नमस्कार, आज मी तुमच्यासाठी कॉक्रोचेसवर जालीम एक देशी घरगुती उपाय खूपच पॉवरफुल आहे. एका वेळेस वापरा, तुमच्या घरातील पूर्ण कॉक्रोचेस निघून जातील. त्यासोबत परत घरामध्ये परत कॉक्रोचेस होणार नाही. आजकाल प्रत्येक घरामध्ये यांची संख्या खूपच दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे. आजारही यामुळे पसरू शकतात. घराची विशेष काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. शंभर टक्के रिझल्ट आहे. सांगितल्या पद्धतीने फक्त करायचं आहे. चला तर रेमेडी बघूया. या ठिकाणी मी एक छोटा कांदा घेतलेला आहे. त्याची सालं काढून आपल्याला बारीक किसणीवर किसून घ्यायचा आहे. जी अद्रकची किसणी असते आपली, त्या किसणीवर हा कांदा जो आहे तो आपल्याला किसून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळा घरगुती उपाय करताना ते फसतात, कारण व्हिडिओ जे आहे ते तुम्ही व्यवस्थित पूर्णपणे बघत नाही आणि मग हा उपाय आपल्याला कामं येत नाही. तर जर किसणी आहे, या किसणीवर एकदम बारीक आपल्याला कांदा जो आहे तो किसून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, आपल्याला हा कांदा जो आहे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचा नाही आहे, कारण मिक्सरला जास्त पाणी सुटून आपली जी रेमेडी तयार करायची आपल्याला ती आपली फसू शकते. त्यामुळे आपल्याला मिक्सरला बारीक करायचा नाही, आपल्याला बारीक किसणीवरच किसायचा आहे कांदा. हा किसलेला जो कांदा आहे यामध्ये जर कांद्याचे काही तुकडे पडले असतील तर ते काढून घ्यायचे आहे आणि ही जी पेस्ट आहे ही आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कांद्याची पेस्ट जी आहे ती मी काढून घेतलेली आहे एका बाउलमध्ये. ही जी आहे ही अद्रकच्या किसणीने जर तुम्ही किसलं तर खूपच बाय बारीक आणि खूपच मस्त अशी पेस्ट कांद्याची तयार होते. या ठिकाणी आता आपल्याला काय करायचं आहे, चार चमचे बोरिक पावडर घ्यायची आहे. चार चमचे बोरिक पावडर घेताना कुठलीही कंजूशी करायची नाही आहे आणि दीड चमचा आपल्याला खायचा सोडा घ्यायचा आहे. या ठिकाणी बोरिक पावडर आणि खायचा सोडा घेताना अजिबातही कंजूशी करायची नाही. सांगितल्या पद्धतीने घ्या तुम्ही, बरोबर रेमेडी तयार होणार आहे. यामध्ये मी एक सिक्रेट जिन्नस घातलेले आहे, ते शेवटला मी तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघणं खूप गरजेचं आहे. दोन चमचे मी बोरिक पावडर घातलेली आहे या ठिकाणी. आता आपल्याला ज्या चमच्याने बोरिक पावडर घातलेली आहे तो चमचा आपल्याला स खायचा सोड्यामध्ये अजिबात घालायचा नाही, दुसरा चमचा घ्यायचा आहे आपल्याला आणि त्या चमच्याने आपल्याला खायचा सोडा घ्यायचा आहे, कारण आपण खायचा जो सोडा आहे तो आपण घरामध्ये अन्नपदार्थामध्ये वापरत असतो. ही गोष्ट कटाक्षाने लक्षात ठेवायची आहे. दीड चमचा खायचा सोडा घालून झालेला आहे आपला. आता ह्या तीन जे पदार्थ आहे हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. एकजीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करायचे आहे. बऱ्याच वेळा घरगुती रेमेडी करत असताना आपण लक्ष देऊन करत नाही, लक्ष देऊन करत नाही, त्यामुळे आपली रेमेडी फसते आणि उपाय जो आहे तो आपल्या कामा येत नाही किंवा फसल्या जातो. त्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे लक्ष देऊन बघणं आणि नंतरच कृती करणं खूप गरजेचं आहे. आता यावर मी व्यवस्थित याच्या गाठी आतमधल्या फोडून घ्यायच्या आहे. आपल्याला खूप व्यवस्थित आपल्याला प्रोसेस करायची आहे, जास्त वेळ लागत नाही. पाच मिनिटात तुमची ही रेमेडी जी आहे ती तयार होते. दर सहा महिन्याला जर तुम्ही हा उपाय केला तर तुमचं घर स्वच्छ राहण्यास खूप मदत होऊ शकते.
नक्कीच करून बघायला काहीच हरकत नाही. पेस्ट कंट्रोलवाल्याला जर आपण बोलवलं तर भरपूर पैसे लागतात, तर हे जर टाळायचं तुम्हाला असेल तर अशा पद्धतीची रेमेडी तुम्ही वापरून बघायला काहीच हरकत नाही. आता यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, लक्षात घ्या मी यामध्ये थोडंसंच पाणी घातलेलं आहे, म्हणजे एखादा स्पून मी छोटा स्पून मी पाणी घातलेलं असेल. जास्त पाणी घालायचं नाही, जास्त पाणी घातलं तर काय होईल, तुम्हाला बोरिक पावडर आणि सोडा याचं प्रमाण तुम्हाला वाढवावं लागेल. आता दोन चमचे उरलेले आपली जी बोरिक पावडर आहे तीही घालून आपल्याला मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं आहे. पातळ जर झालं तर जास्त प्रमाणात आपल्याला बाकीचे पदार्थ लागू शकतात. व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीची आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता ही अर्धी जी पेस्ट आहे ती अर्धी आपण वेगळी काढून घेणार आहोत. त्याचे आपल्याला बॉल बनवायचे आहे छोटे छोटे, आणि जी राहिलेली पेस्ट जी आहे तिच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. आपल्याला लिक्विड बनवायचं आहे. हे लिक्विड बनवताना जर तुमच्याकडनं जर कांदा तुम्हाला दिसत असेल त्यामध्ये खूप साऱ्या प्रमाणामध्ये जर जास्त जाड कांदा राहिला असेल तर हे लिक्विड जे आहे तुम्ही गाळून घेतलं चाळणीने तरीही चालेल, आणि लिक्विड बॉटलमध्ये तुम्ही स्प्रे बॉटलमध्ये भरलं तर तुम्ही स्प्रे आसानीचे म्हणजे एकदम इझी करू शकतात. तर अशा पद्धतीनं लिक्विड मी तयार करून घेतलेलं आहे. आता आपण बॉ बॉटल जर तुमच्याकडे अशी असेल, एखादी स्प्रे बॉटल असेल किंवा सॅनिटायझरची बॉटल असेल, कुठलीही बॉटल असेल स्प्रे बॉटल, तिच्यामध्ये तुम्ही हे लिक्विड भरायचं आहे. अशा पद्धतीने गाळून भरलं भरलं तरी चालेल, नाही गाळलं तरीही चालेल. आणि ह्या स्प्रे बॉटलचा आपल्याला कपड्यांच्या कपाटामध्ये, भिंतींच्या कान्याकोपऱ्यांमध्ये किंवा किचनच्या ट्रॉल्यांमध्ये ज्या ज्या ठिकाणी आपल्याला असं वाटतंय की तिथे स्प्रे करावं, झुरळ फिरत असेल तर तिथे आपल्याला स्प्रे करायचं आहे. आता या ठिकाणी ही जी पेस्ट उरलेली आहे यामध्ये मी थोडंसं गव्हाचं पीठ घातलेलं आहे. हेच सिक्रेट मला तुम्हाला सांगायचं होतं. यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ आणि थोडीशी साखर मी या ठिकाणी घातलेली आहे, कारण झुरळ जे आहे, कीटक जे आहे, झुरळ म्हणा किंवा मुंग्या म्हणा, हे अन्नपदार्थ खाण्यासाठी आपल्याकडे येत असतात, आपल्या किचनमध्ये येत असतात. तर यासाठी आपल्याला त्यांना आकर्षित करण्यासाठी त्यांनी हे ह्या जो पदार्थ आहे तो खायला पाहिजे. त्यासाठी आपल्याला त्यामध्ये कुठल्याही तुम्ही कुठलाही पीठ घालू शकता, तुम्ही गव्हाचं पीठ घालू शकता, तांदळाचं घालू शकता किंवा बाजरी ज्वारीचंही घालू शकता. आणि त्या अशा पद्धतीने गोळे तुम्ही तयार करून घ्यायचे आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून तुम्हाला गोळे तयार करायचे आहे. बहुतेक वेळा काय होतं, आपल्याला किचनमध्ये, आपल्याला कपाटांमध्ये, गॅसच्या टाकीजवळ बहुतेक ठिकाणी आपल्याला झुरळ फिरताना दिसत दिसत असतात. तर हे झुरळ जे आहे रात्री तुम्ही स्वच्छ भांडी, खरकाटी, किचन वगैरे व्यवस्थित आवरून न ठेवल्यामुळे किंवा तुमच्या घरामध्ये जर रद्दी असेल तर ह्या रद्दीला लवकर झुरळ लागतात, त्यामुळेही आपल्या ज घरामध्ये जरी किचन साफ असेल पण रद्दीमुळेही आपल्या घरामध्ये झुरळ होऊ शकतात. तर याची विशेष काळजी घ्यायची आहे. आणि दर सहा महिन्याला हा जर उपाय तुम्ही केला तर निश्चितच तुमचं घर हे सुंदर आणि छान राहण्यास, स्वच्छ राहण्यास मदत होणार आहे. अशा पद्धतीचे गोळे आणि लिक्विड आपलं तयार झालेलं आहे. हा एकदम जालीम उपाय आहे, तुम्ही नक्की करून बघायचा आहे. आणि कानाकोपऱ्यामध्ये हे जे लिक्विड आहे हे खूप कामं येतं मारण्यासाठी आपल्याला, जिथे आपला हात जात नाही तिथे लिक्विड मारायला हरकत नाही. असं गॅसच्या बाजूला रात्री जे आहे झुरळं आपली बाहेर निघत असतात, कपाटांमध्ये किंवा गॅसच्या बाजूला किंवा कानाकोपऱ्यांमध्ये, सिलेंडरच्या टाकीवर पण झुरळं फिरत असतात. तर अशा पद्धतीने जर तुम्ही ठिकठिकाणी हे जे गोळे आहे चिपकून दिले, हे बॉल किंवा ठेवून दिले तर सकाळी तुम्हाला बरेचसे झुरळं मेलेले तुम्हाला दिसणार आहे. कानाकोपऱ्यामध्ये जिथे तुम्हाला वाटेल इथे झुरळ फिरत आहे त्या ठिकाणी तुम्ही हे जे बॉल्स आहे हे लावून द्यायचे आहे आणि तुमचं काम फिनिश होणार आहे. आत्ता हे झुरळ आपल्याला जागजागी पडलेली सकाळी तुम्हाला दिसणार आहे. आणि हा जो उपाय आहे खूप कमी किमतीमध्ये तयार होतो. आणि हे जे लिक्विड आहे, हा जो स्प्रे आहे तुम्ही कपड्यांच्या कपाटात, पुस्तकांच्या कपाटात तुम्ही मारला तरी चालू शकतो. अशा पद्धतीने तुम्हाला सकाळी झुरळ मेलेली दिसणार आहे. हे बघा, सकाळी लगेच अशा पद्धतीने तुम्हाला झुरळ मेलेली दिसणार आहे. तर आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.